महाराष्ट्रामध्ये लवकरच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आम आदमी पक्ष स्वबळावर लढणार आहे असा निर्णय झाला आहे. त्या अनुषंगाने आज मोटरसायकल रॅली संभाजीनगर शहरामध्ये आम्ही काढलेली आहे आणि महानगरपालिकेचा भ्रष्टाचार चव्हाट्यावर आणण्यासाठी लवकरच आम आदमी पक्ष पुढलं आंदोलन घेणार आहे. आजच्या या रॅलीमध्ये जवळपास 50 गाड्या आणि 100-150 कार्यकर्ते उपस्थित आहे. ही पहिली रॅली आहे. महाराष्ट्र संभाजीनगरच्या महापालिका प्रशासनाला ही चेतावणी आहे, लवकरात लवकर महानगरपालिकेच्या अंतर्गत जो भ्रष्टाचार आहे तो बंद करा. जनतेचा जो आरोग्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे तो निकाली काढा, नसता आम आदमी पक्ष त्यांना निवांत बसू देणार नाही आणि व्यवस्थित काम करू देणार नाही. ही या मोर्चाच्या माध्यमातून, या रॅलीच्या माध्यमातून त्यांना एक चेतावणी देण्यात आलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतमध्ये आम आदमी पक्ष स्वबळावर एक हाती सत्ता घेण्याच्या ध्येयाने कामाला लागली आहे.
मनपाच्या व स्थानिक स्वराज्याच्या सर्व जागा
आम आदमी पक्ष सर्व जागा लढवणार आहे.
या रॅलीची सुरुवात कुठून पासून कुठपर्यंत आहे?
या रॅलीची सुरुवात महाराष्ट्राचे हरित क्रांती प्रणेते माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पूर्ण संभाजीनगर शहराच्या 115 वार्डाला गवसणी घालून परत या ठिकाणी समारोप होणार आहे.
या निमित्ताने शहरवासियाला काय संदेश द्याल?
शहरवासियांना माझं हे आव्हान आहे, आम आदमी पक्षामध्ये सामील व्हा. नाना आम आदमी पक्षाची दिल्लीमध्ये जशी सत्ता आहे, महानगरपालिकेमध्ये टॅक्स फ्री सत्ता आहे, तशीच आम्ही औरंगाबाद महापालिका टॅक्स फ्री करणार आहोत. जनतेला कुठल्याही प्रकारचा कर लावणार नाही, पाणी मोफत, टॅक्स, घराचा टॅक्स मोफत करणार आहोत. त्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करतो.
आपल्या शहराचा ज्वलंत प्रश्न पाण्याचा आहे आणि टॅक्स त्याचा वसूल केला जातो.
आम आदमी पक्षाची सत्ता यो ना यो, आम आदमी पक्ष एक दिवसाआड पाणी कसं देता येईल जनतेला त्यासाठी लढा देणार आहे.
आजच्या रॅलीमध्ये कोण कोण उपस्थित होते?
आजच्या रॅलीमध्ये राज्याचे सहसचिव वैजनाथजी राठोड साहेब, सलाउद्दीन नेहरी साहेब, त्यानंतर अविनाश मिरकलेजी, जाधव साहेब, बोरसे, पाशाभाई, त्यानंतर आझरभाई असे असंख्य कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित आहेत.
तुमचं नाव सांगा.
संजय चव्हाण, जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
हम सब एक है, हम सब एक है. आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा. अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरविंद केजरीवाल आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आम आदमी पार्टीचा.
आम आदमी पार्टीचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.